नमस्कार मुलांनो, मी रुद्र देशमुख Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही कधी विचार केला आहे का, राम हा शब्द आपण परत परत वापरण्याऐवजी त्याला आपण तो म्हणतो. जसे की राम अत्यंत हुशार व प्रामाणिक मुलगा आहे, राम नित्यनेम अभ्यास करतो, रामला प्रथम सत्रात चांगले गुण मिळाले. परत परत राम शब्द वापरण्याऐवजी आपण म्हणतो राम अत्यंत हुशार व प्रामाणिक मुलगा आहे, तो नित्यनेम अभ्यास करतो, त्याला प्रथम सत्रात चांगले गुण मिळाले. या ठिकाणी आपण सुरुवातीला राम शब्द वापरून त्यानंतर येणाऱ्या वाक्यांमध्ये आपण राम या शब्दाऐवजी तो, त्याला हे शब्द वापरले. पण या शब्दांना मराठीत नेमकं काय म्हणतात बरं? होय, आपण आज शिकणार आहोत मराठी व्याकरणातील सर्वनाम हा घटक. सर्वनाम म्हणजे काय आणि त्याचे किती मजेशीर प्रकार आहेत हे आज मी तुम्हाला अगदी सोप्या उदाहरणांनी शिकवणार आहे. चला तर मग सुरू करूया मजेदार घटक सर्वनाम. पहा आता, सर्वनाम म्हणजे वाक्यात नामाच्या ऐवजी येणारा शब्द. नाम वाक्यात वारंवार आले तर ते कानाला बरं वाटत नाही. नामाचा हा पुनरुच्चार टाळण्यासाठी नामाच्या ऐवजी आपण मी, तू, तो, हा, जो, आपण, कोण, काय यांसारखे शब्द आपण वापरतो. या सर्वनामांना स्वतःचा अर्थ मात्र नसतो, ते ज्या नामाबद्दल येतात त्यांचाच अर्थ त्यांना प्राप्त होत असतो. वाक्यात एखादे नाम येऊन गेल्याशिवाय सर्वनाम कधीच येत नाही. नामाचा तो एक प्रतिनिधी असून नामाचे सर्व प्रकारचे कार्य सर्वनाम करतो. तो हा शब्द रामा, वाडा, कळप, थवा, आळस अशा कोणत्याही प्रकारच्या नामाबद्दल आपण वापरू शकतो. अशा शब्दाचा उपयोग सर्व प्रकारच्या नामासाठी होतो म्हणून त्याला आपण सर्वनाम असे म्हणतो, आहे ना. बघा आता, नामांचा पुनरुच्चार किंवा पुनर्वापर टाळण्यासाठी सर्व प्रकारच्या नामांच्या जागी येणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. या ठिकाणी पहा आता सर्वनामांचे काही प्रकार पडतात. एकूण सहा प्रकार आहेत. ते प्रकार काय आहेत ते आपण पाहू. सर्वनामांचे एकूण सहा प्रकार. त्यात पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शक सर्वनाम, तिसरा आहे संबंधी सर्वनाम, चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा आहे सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम व सहावा आहे आत्मवाचक सर्वनाम. सर्वप्रथम आपण पहिला प्रकार पाहू, पुरुषवाचक सर्वनाम.
बोलणाऱ्याच्या किंवा लिहिणाऱ्याच्या दृष्टीने जगातील सर्व वस्तूंचे तीन वर्ग पडतात. बघा, बोलणाऱ्यांचा, ज्याच्याशी आपण बोलतो तो किंवा लिहितो तो, आणि ज्यांच्याविषयी आपण बोलतो किंवा लिहितो त्या व्यक्तींचा किंवा वस्तूंचा. तर व्याकरणात यांना आपण पुरुष असे म्हणतात, है ना. प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष, म्हणजे बोलणारा, ऐकणारा आणि ज्याच्याविषयी बोलतो तो. या तीनही वर्गातील नामांबद्दल येणाऱ्या सर्वनामांना पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. बघा, आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो, है ना, स्वतःबद्दल उल्लेख करत असताना जी सर्वनामे वापरतो त्याला आपण प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असे म्हणू, है ना. त्याच्यानंतर तुम्हाला मी उदाहरण सांगतो. मी, आम्ही, आपण, स्वतः ही जी आहेत ही प्रथम पुरुषवाचक सर्वनामे आहेत, है ना. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो दुसरा प्रकार काय आहे पहा पुरुषवाचक सर्वनामांमध्ये, ज्याच्याशी बोलायचं आहे त्याचा उल्लेख करताना जी सर्वनामे आपण वापरतो ती द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे असतात. उदाहरणार्थ तू, तुम्ही, आपण, स्वतः. आणि ज्यांच्याविषयी बोलायचं आहे त्या व्यक्ती किंवा वस्तू यांचा उल्लेख करताना जी सर्वनामे आपण वापरतो त्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनामे असे आपण म्हणतो. उदाहरणामध्ये तो, ती, ते, त्या. म्हणजे या ठिकाणी मला तुम्हाला ही एक गोष्ट सांगायची आहे, पुरुषवाचक सर्वनामांमध्ये तीन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. आणि पुरुषवाचक सर्वनाम कोणते कोणते आहेत ते पहा, आता नीट लक्षात ठेवा. मी, आम्ही, आपण, स्वतः, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या हे जे आहेत ते पुरुषवाचक सर्वनामे आहेत. आता पहा, परीक्षेमध्ये आपल्याला याच्यावरच प्रश्न विचारला जातो की हे नेमकं अंडरलाईन वरील वाक्यामध्ये जे काही अधोरेखित केलेला शब्द आहे तो कोणता आहे, किंवा खाली पर्याय दिलेले असतात, मग सर्वनामांचे चार पर्याय दिलेले असतात, तर त्यातील आपल्याला योग्य ओळखता आला पाहिजे. आता पहा, पुढील प्रकार आहे दर्शक सर्वनामे. जवळची किंवा दूरची वस्तू दाखविण्यासाठी जे सर्वनाम येते त्यास दर्शक सर्वनामे असे म्हणतात. बघा, दर्शक, दर्शक म्हणजे दाखवणारे आहे ना, तर या शब्दांमध्येच, याच्या अर्थामध्येच आपल्याला कळून जाईल दर्शक सर्वनामे, दाखवणारे. जसे की उदाहरणार्थ हा, ही, हे, तो, ती, ते ही सर्वनामे आहेत दर्शक सर्वनामे. त्यानंतर पुढचा प्रकार आहे संबंधी सर्वनामे.
वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखविणाऱ्या शब्द सर्वनामांना संबंधी सर्वनामे असे म्हणतात. बघा, या ठिकाणी दोन वाक्य जोडण्याचं या ठिकाणी ते काम करतं. म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये दर्शक सर्वनामासोबत तो संबंध जोडतो. आपण दर्शक सर्वनामे पाहिलेली आहेत, हा, ही, हे, तो, ती, ते, है ना. ही जी दर्शक सर्वनामे आहेत त्याला जोडण्यासाठी येणारी संबंधित सर्वनामे असतात. जसे की उदाहरणार्थ जो, जी, जे, ज्या हे जे आहेत ते संबंधित सर्वनामे आहेत आणि हे काय करत आहेत, दर्शक सर्वनामासोबत संबंध जोडत आहेत. कसं तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. बघा, तो मुलगा जो पोहत आहे तो माझ्या ताईचा मुलगा आहे. ठीक आहे, म्हणजे तो आणि जो या ठिकाणी काय केलेला आहे, संबंध दर्शवलेला आहे. तर संबंधी सर्वनामे कोणती आहेत मग, जो, जी, जे, जे, ज्या हे काय आहेत, संबंधी सर्वनामे आहेत. पुढे पहा, प्रश्नार्थक सर्वनामे. आता प्रश्नार्थक सर्वनामे म्हणजे नेमकं काय, तर त्याची व्याख्या अशी सांगते, ज्या सर्वनामांचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी होतो त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी त्याचा उपयोग होतो, जसे की कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी हे जे आहेत ते हे आपल्याला प्रश्नार्थक सर्व सर्वनामे सांगता येतील. त्यानंतर पहा, पुढील प्रकार आहे सामान्य सर्वनामे किंवा अनिश्चित सर्वनामे. या ठिकाणी शब्दांमध्ये सांगण्यात आले की अनिश्चित है ना, अनिश्चित सर्वनामे. कोण, काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत हे निश्चितपणे सांगता येत नाही. बघा, ती कोणत्या नामाबद्दल आलेली आहेत हे काही निश्चित सांगता येत नाही. हां, तेव्हा त्यांना आपण काय म्हणतो, अनिश्चित सर्वनामे असे म्हणतो. उदाहरणामध्ये कोणी कोणास हसू नये, या ठिकाणी बघा कोणी आणि कोणास हे काय सांगितलं का की नेमकं कोणत्या नामाबद्दल आलेले आहेत, तर नाही. त्यामुळे या ठिकाणी हे सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम आहे. आता पुढचा प्रकार पहा, आत्मवाचक सर्वनामे. काही वाक्य सांगतो. मी स्वतः त्याला पाहिले, तू स्वतः मोटार हाकशील का, तो आपण होऊन माझ्याकडे आला, तुम्ही स्वतःला काय समजता. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो, आपण आहे ना, आपण हा शब्द है ना, या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा आत्मवाचक सर्वनाम असते. यालाच कोणी स्वतःवाचक सर्वनाम असे सुद्धा म्हणू शकता.
बघा, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. पुरुषवाचक सर्वनाम व आत्मवाचक सर्वनाम यातील फरक नेमका काय? कारण दोन्हीमध्ये पण आपण आणि स्वतः हे दोन्ही सर्वनाम येत आहेत. आपण व स्वतः ही दोन्ही सर्वनामे पुरुषवाचकही असतात. तेव्हा या दोहोंमध्ये म्हणजे या दोघांमध्ये फरक इतकाच की पुरुषवाचक आपण हे केवळ अनेक वचनात येते आणि आत्मवाचक आपण हे दोन्ही वचनामध्ये येते, है ना. पुरुषवाचक आपण हे वाक्याच्या आरंभी येऊ शकते सुरुवातीला आणि आत्मवाचक हे आत्मवाचक आपण तसे येत नाही. आपण हे आम्ही व तुम्ही या अर्थाने येते तेव्हा ते पुरुषवाचक असते व स्वतः या अर्थाने येते तेव्हा ते आत्मवाचक असते. लक्षात ठेवा, स्वतः या अर्थानं आलं की लगेच पर्याय टिक करायचा आत्मवाचक सर्वनाम. वाक्याचा अर्थ समजून घेऊन त्या ठिकाणी आपल्याला त्याचं उत्तर काढावं लागतं. पहा, या ठिकाणी सर्वनामाबद्दल मी काही विशेष सांगतो, हे आपण अत्यंत काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका आणि हे समजून घ्या. सर्वसाधारणपणे नामाचा वापर अगोदर होतो तेव्हाच व त्यानंतर सर्वनाम वापरले जाते. सर्वनामाला स्वतःचं म्हणजे स्वतःचे वेगळी लिंग वचन अशी ओळख नसते. सर्वनामाचे लिंग अथवा वचनातील रूप ते ज्या नामाच्या जागी येते त्यावरून निश्चित होत असते. बघा, महत्त्वाची गोष्ट आहे, सर्वनामाचे लिंग अथवा वचन जे आहे ते ज्या नामाच्या जागी येतं त्या नामावरून ठरवायचं असतं. लिंगानुसार बदलणारी सर्वनामे हा, तो, जो हे आहेत आणि इतर सर्व सर्वनामांची तिन्ही लिंगातील रूपे सारखीच असतात, है ना. हे जे हा, तो, जो च्या ऐवजी ही, ती, जी असे हे लिंगानुसार यांचं हे काय होईल, बदलतील. आणि बाकीचे जे असतात ते जे आहेत सर्वनामे ते लिंगातील म्हणजे रूपं जे आहेत ते सेमच असतात त्याची. प्रश्नार्थक सर्वनाम व सामान्य सर्वनाम म्हणजे अनिश्चित सर्वनाम यातील फरक बघा. कोण, काय ही सर्वनामे वरील दोन्ही प्रकारात आहेत. वाक्यातील उपयोगानुसार अर्थानुसार त्याचा प्रकार आपल्याला लक्षात येतो. प्रश्नार्थक सर्वनामामध्ये काय आपण पाहिलं की कोण आणि काय, है ना. एक वाक्य सांगतो मी उदाहरण, कोण रे तू, यातली जो कोण आहे तो काय आहे, प्रश्नार्थक आहे, है ना. तुला काय हवे, ते काय जे आहे ते काय विचारलेलं आहे, प्रश्नार्थक सांगितलेलं आहे. पहिल्या वाक्यात बघा अनोळखी व्यक्तीबद्दल कोण हे सर्वनाम वापरलं आहे आणि दुसऱ्या वाक्यामध्ये जे हवे आहे त्या वस्तूबद्दल काय हे सर्वनाम आले आहे. दोन्ही ठिकाणी माहिती विचारण्यासाठी हे प्रश्न आहेत, म्हणून ती काय आहेत, प्रश्नार्थक सर्वनामे आहेत. त्याच्यानंतर मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो शेवटी एक थोडक्यामध्ये सर्वनामांचे प्रकार आणि सर्वनामे, है ना.
बघा, या ठिकाणी पुरुषवाचक सर्वनामे कोणती आहेत लक्षात ठेवा. आता हा महत्त्वाचा भाग आहे, कारण याच्यावर बरेच प्रश्न विचारले जातात. पुरुषवाचक सर्वनामे मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, ते, त्या, ती. दर्शक सर्वनामे हा, ही, हे, हे, ह्या, ही, तो, ती, ते, ते, त्या, ती. संबंधी सर्वनामे जो, जी, जे, जे, ज्या, जी. प्रश्नार्थक सर्वनामे कोण, काय. सामान्य सर्वनामे किंवा अनिश्चित सर्वनामे कोण, काय. आत्मवाचक सर्वनामे आपण, स्वतः. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वनामे है ना, सर्वनामाचा या ठिकाणी आपण अभ्यास केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्याला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. थांबू या ठिकाणी, धन्यवाद.